काय झाले सांग कसल्या गोळ्या घ्यायच्या काय झालंय तुलाय गोवाला मग शाळेत बसणार का गोळ्या आणल्या दवाखान्यातनं विजय घरात बसणार आहे आणि शाळा कोण शिकायचं दिली दिल नाही म्हणून आता शिकायचं आपण शाळा मग लगेच लगेच येतो तुमच्याकडे संध्याकाळी संध्याकाळी येतो संध्याकाळी शाळा घेतात का आ तू आत्ता बसनास आणि संध्याकाळी बसणार संध्या इथे मुलं नसतात बाकीची संध्याकाळी आ वाटून येतो येतो मम्मीच आ मी वाटलच जाणार आहे लगेच येतो हा जाणार आहे मी, मी सोडत नाही तुला मी सोडत नाही घरी नाही मी जाणार चालत हा माझ्याकडे चपल्या बी मी जाणार आहे वाडे करून वाट रस्ता चुकला म्हणजे रस्ता चुकत नाही नाही चुकत तर चुकत कस नसते मी बेत नाही आज शाळा कोण शिकायचा मी बेत नसता शाळा कोण शिकायचा मी शिकणार आहे कस शिकायचं असं रडल्यावर बी सी एबीसीडी येते का तुला म्हणून दाखव म्हणून दाखव एबीसीडी घरला नाही जायचं इथं म्हणून दाखव मी सुडती तुला घरी आ मला पहिलं काम करायचं आणि घरला जायचंय कशाच काम करायचं आहे

अजून काय काय बोलायचंय आपण शाळेत शांत बसायचं बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही गावत मी गावली का तुला गावली का मी घरी जायचं पण रडायचं बंद करायचं तिकडे बघ माझ्याकडे बघ माझ्याकडे बघ ताप कमी झाला ताप कमी झाला शाळेला जाऊन येतो घरी जाऊन येतो झाला की तापना मी झाला